मित्रांनो नमस्कार, मी shrikant deshpande DigitalVidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस अंतर्गत घेण्यात येणाऱ्या विज्ञान विषयाच्या प्रात्यक्षिक परीक्षेविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. म्हणजेच या प्रात्यक्षिक परीक्षेची नेमकी उत्तरपत्रिका कशी असते त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेतोय. मित्रांनो, लेखी परीक्षेची सर्व परीक्षा आपली बरेच प्रमाणामध्ये होत असते, बरेच पेपर्स आपले होत असतात, परंतु प्रात्यक्षिक परीक्षा किंवा जी सायन्सची प्रॅक्टिकल परीक्षा असते, प्रॅक्टिकल एक्झामिनेशन असते, याची आपल्याला उत्तरपत्रिका कशी असते हे माहीतच नसते. त्यामुळे हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. या संदर्भामध्ये तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. चला मित्रांनो, आता या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा व व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये जी प्रॅक्टिकल परीक्षा असते त्याची उत्तरपत्रिका मी तुम्हाला सर्वात अगोदर दाखवणार आहे. त्यानंतर त्या उत्तरपत्रिकेमध्ये विज्ञान भाग एक व भाग दोन याचे प्रयोग नेमके कसे लिहितात त्याचं एक उदाहरण आपण घेतलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला काही सर्व हे लक्षामध्ये येईलच. ओके, पुष्पा, त्यानंतर प्रथमेश, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या बोर्ड परीक्षेची उत्तरपत्रिका प्रॅक्टिकल या विज्ञान विषयाच्या प्रॅक्टिकलची. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची आपली ही प्रॅक्टिकलची उत्तरपत्रिका असते. यामध्ये तुम्ही पाहू शकता सर्वप्रथम या ठिकाणी सर्व काही माहिती दिलेली आहे डिटेलमध्ये की practical examination in science and technology month, इथं आपल्याला महिना लिहिणं आवश्यक आहे. आता बऱ्याच ठिकाणी परीक्षा सुरू झालेल्या आहेत. दहा फेब्रुवारीपासून ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत ही परीक्षा चालणार आहे आपली प्रॅक्टिकलची. त्यानुसार गेल्या शनि या शनिवारी बऱ्याच जणांच्या शाळांमध्ये ही प्रॅक्टिकल परीक्षा झाली असेल किंवा इथून पुढच्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या शाळांमध्ये ही परीक्षा नक्कीच होईल. त्यानुसार आपण माहिती घेत आहोत. त्यामुळे ही परीक्षा पूर्णपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे, तर इथं तुम्हाला फेब्रुवारी लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे पुढे आपल्याला जी माहिती भरायची आहे, सांगायची आहे ती आहे इसवी सन, तर दोन हजार चोवीस या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी नेम ऑफ the school, आपल्या उत्तरपत्रिकेवर अशा प्रकारचं सर्वप्रथम आपल्याला माहिती भरायची असते. नेम ऑफ स्कूल म्हणजे आपल्या शाळेचं नाव द्यायचं किंवा नेम ऑफ the centre म्हणजे आपली प्रॅक्टिकलची परीक्षा ही आपल्या शाळेमध्येच होते, त्यामुळे आपल्या शाळेचं नाव इथे देऊन टाकायचं. त्यानंतर स्कूल इंडेक्स नंबर, हे परत आपण डिटेलमध्ये घेणार आहोत एक एका उदाहरणासकट. स्कूल इंडेक्स नंबर द्यायचा असतो. स्कूल इंडेक्स नंबर किंवा शाळेचा सांकेतिक क्रमांक आपल्या शाळेमध्ये तुमचे सायन्स टीचर तुम्हाला सांगतील, तो व्यवस्थितपणे फिलअप करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा सीट नंबर, विद्यार्थ्याचा बैठक क्रमांक तो अंकामध्ये लिहायचा या ठिकाणी. पुढे आपला सीट नंबरच हा अक्षरामध्ये लि-, देखील लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर तारीख, ज्या दिवशी आपल्या प्रॅक्टिकल एक्झामिनेशन होत आहे त्या दिवशीचा दिनांक अथवा तारीख आपल्याला लिहायची आहे व हॉल तिकीटवर आपण ज्या प्रकारची प्रवेशपत्रावर किंवा एस एस सी फॉर्म भरत असताना ज्या प्रकारची आपण स्वाक्षरी केलेली आहे, सिग्नेचर केलेली आहे, त्याच प्रकारची सिग्नेचर इथं सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर signature of internal examination examiner with date, अंतर्गत परीक्षक स्वाक्षरी दिनांकासह, तर या ठिकाणी तुमची विज्ञान शिक्षकांची स्वाक्षरी येईल. पुढे या ठिकाणी तुम्हाला काही सूचना आहेत त्याविषयी आपण माहिती घेणारच आहोत. लक्षामध्ये असू द्या, सर्वात पहिला आपण ही उत्तरपत्रिका पूर्णपणे माहिती करून घेत आहोत. क्रमांक दोनच्या पेजवर आपल्याला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक ह्याचा प्रयोग लिहिणं आवश्यक असतो. लक्षात असू द्या, तुम्हाला विज्ञान भाग एक व भाग दोन याचा वेगवेगळ्या प्रकारचं प्रात्यक्षिक करणं आवश्यक असतं. विज्ञान भाग एक मधील एक व विज्ञान भाग दोन मधील एक प्रॅक्टिकल करणं आवश्यक असतं. त्यानुसार सायन्स पार्ट वन मधील जे प्रॅक्टिकल असतं ना, त्यासाठी तुम्हाला काही जागा दिलेली आहे, त्याचं टायटल लिहिण्यासाठी, त्याचं ॲपरेटस किंवा साहित्य लिहिण्यासाठी, त्याच्यानंतर त्या ठिकाणी असणारी आकृती अथवा डायग्राम काढण्यासाठी, हे दिलेल्या जागेमध्ये सर्व काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात.
त्यानंतर या ठिकाणी निरीक्षण असतात, ऑब्झर्वेशन्स, त्याचबरोबर गणन किंवा कॅल्क्युलेशन्स. जर समजा आपल्याला विचारलं की बहिर्वक्र भिंगाचं नाभिअंतर काढायचं आहे, तर हे नाभिअंतर काढण्यासाठी मग दोन बहिर्वक्र भिंग आहेत यांचं एकत्रितपणे नाभिअंतर काय असेल, हे जे काही कॅल्क्युलेशन असेल ना, हे कॅल्क्युलेशन करण्यासाठी इथं आपल्याला ही जागा दिलेली असते. जेवढे काही फिजिक्स किंवा भौतिकशास्त्राचे प्रॅक्टिकल्स असतील, ज्यामध्ये काही गणितीय क्रिया असतात, मॅ-, मॅथमॅटिकल ॲक्टिव्हिटीज असतात, ते कंप्लीट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ही जागा दिलेली असते. परंतु जर समजा काही ठिकाणी कॅल्क्युलेशन किंवा गणन करण्याची आवश्यकताच नसते किंवा काही प्रयोग असे आहेत की त्यांना आकृतीची आवश्यकताच नसते, मग अशा वेळेस इथं सूचना दिल्या मित्रांनो की आवश्यकतेनुसार आकृती, निरीक्षण तक्ता, गणन यांची जागा अन्य घटकास वापरता येईल. म्हणजेच जर समजा आकृतीची आवश्यकताच नाही तर या ठिकाणी आकृतीची जी उर्वरित जागा आहे ही आपण इतर घटकासाठी वापरू शकतो. त्यानंतर कॅल्क्युलेशन नाही आहेत तर कॅल्क्युलेशनची जागा जी उरते ना ही आपण ऑब्झर्वेशनसाठी, निरीक्षणासाठी वापरू शकतो. शेवटी आहे निष्कर्ष, अनुमान किंवा त्याला आपण कन्क्लुजन म्हणतो, रिझल्ट म्हणतो, हे आपल्याला या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसऱ्या पानावरतीच विज्ञान भाग दोन याचा आपल्याला प्रयोग करणं अपेक्षित आहे. सर्व काही माहिती सर्व माहिती आपल्याला जागच्या जागी देणं आवश्यक आहे. कोणाच्या या संदर्भात संदर्भात काही अडचणी असतील तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी त्यांची उत्तरं घेणारच आहोत. बरेच विद्यार्थी म्हणतात की माझी अडचण आहे, कृपया तुम्ही व्हिडिओच्या शेवटी आपल्या काही अडचणी असतील त्या विचार आपण चर्चा करूया, किंवा या संदर्भात नाही, विज्ञान विषयासंदर्भात. त्याचबरोबर लाईव्ह सेशन दररोज आपले सायंकाळी सहा वाजता असतात. याबद्दलचं नोटिफिकेशन, याबद्दलची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली जाईल, यासोबतच telegram channel वरती देखील दिली जाईल. या दोघांच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, नक्की दोन्ही ग्रुप्स जॉईन व्हा. तर विज्ञान भाग दोनचा प्रयोग करण्यासाठी आपल्याला इथं जागा दिलेली आहे, याच ठिकाणी आपल्याला विज्ञान भाग दोनचा प्रयोग करायचा आहे. असं होऊ नये की विज्ञान भाग एकचा प्रयोग आपण इथं लिहित आहोत तर आपल्याला शून्य गुण मिळतील, झिरो मार्क्स मिळतील, त्यामुळे हे लक्षात असू द्या. त्यानंतर विज्ञान भाग दोन किंवा सायन्स पार्ट टू ह्याचं जे काही तुम्हाला प्रॅक्टिकलला, परीक्षेला, एक्झामिनेशनला जो काही तुम्हाला प्रयोग दिलेला आहे त्याचं शीर्षक, त्याचं टायटल इथे लिहायचं आहे. कसं एक उदाहरण आपण घेत आहोत. त्यानंतर साहित्य लिहायचं, आकृती काढायची, परत त्याच गोष्टी आहेत, निरीक्षण आणि शेवटी मग पुन्हा गणनसोबत निष्कर्ष, अनुमान किंवा कन्क्लुजन आपल्याला इथं लिहिणं आवश्यक आहे. तरी झाली पूर्ण माहिती. या दरम्यान ह्या सर्वांमध्ये एक गोष्ट लक्षात असू दे मित्रांनो, की तुम्हाला विज्ञान भाग एक, याचा प्रयोग या दिलेल्या जागेमध्ये सर्व काही माहिती डिटेलमध्ये अचूकपणे लिहायची आहे. त्याचबरोबर विज्ञान भाग दोन किंवा सायन्स पार्ट टूचा जो काही प्रयोग असेल त्याची माहिती इथंच लिहायची आहे. जर हे जर तुम्ही अल्टरनेट केलं, भाग दोनचा प्रयोग भाग एकच्या ठिकाणी लिहिला तर आपल्याला झिरो मार्क्स मिळतील. त्याचबरोबर जेवढ्या काही गोष्टी आहेत टायटलच्या ठिकाणीच टायटल लिहा, साहित्याच्या ठिकाणीच साहित्य लिहा, आकृतीच्या ठिकाणीच आकृती, जेवढी जागा दिलेली आहे तेवढ्याच जागेमध्ये आपल्याला हे सर्व काही लिहिणं किंवा आकृती काढणं अपेक्षित आहे. आणि सर्व उत्तरपत्रिका वर शिक्षण मंडळाकडे जातात मित्रांनो, त्यामुळे अगदी अचूक लिहिण्याचा प्रयत्न करा. आता आपण ह्या सर्वाचा एक एक घटक घेऊन एका उदाहरणासह आपण सर्व काही माहिती पाहणार आहोत. त्यामुळे आपण आता जाऊया स्लाइडकडे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, मी जे तुम्हाला सांगत होतो की आपल्याला मंथ लिहिणं आवश्यक आहे. आता इथे इंग्रजीमध्ये विचारलेलं आहे म्हणून या ठिकाणी काय येईल, फेब्रुवारी, इसवी सन किती येईल, दोन हजार चोवीस. ओके, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी मराठीमध्ये लिहायचं आहे, इथं तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता. ओके, दोन हजार चोवीस. त्यानंतर मित्रांनो इथे शाळेचं नाव लिहायचं, ज्या ठिकाणी तुमची प्रॅक्टिकलची परीक्षा होते ना, प्रॅक्टिकलची परीक्षा आपली आपल्या शाळेमध्येच होते, त्यामुळे या ठिकाणी तुमच्या स्वतःच्या शाळेचं नाव लिहायचे आहे. इथं इथं हे लिहिण्यासाठी पूर्ण पत्ता लिहा मित्रांनो, दोन वेळी जागा दिलेली आहे, अगदी अगदी मोकळं सुटसुटीत तुम्हाला लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे इथं आपल्याला शाळेचं सांकेतिक क्रमांक द्यायचा. मी सांगितलं तुम्हाला की तुमचे विषय शिक्षक तुम्हाला शाळेचा सांकेतिक क्रमांक सांगतील. हा एकदम युनिक असतो, प्रत्येक शाळेची ही एक ओळख असते, त्यामुळं हा क्रमांक न चुकता लिहिणं आवश्यक आहे. पुढे त्यानंतर विद्यार्थ्याचा बैठक क्रमांक लिहायचा आपल्याला, candidates seat number in figures, जो काही तुमचा असेल एल झिरो पंधरा सोळा सतरा जो काही असेल अगदी अचूकपणे तुम्हाला या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे त्यानंतर परीक्षार्थ्याचा बैठक क्रमांक अक्षरामध्ये, इथं आपण अंकामध्ये लिहिला होता, आता इथं अक्षरामध्ये लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर ज्या दिवशी आपलं प्रॅक्टिकल असेल त्या दिवशीची इथं तारीख लिहिणं आवश्यक आहे. चला आज अकरा फेब्रुवारी तारीख आहे, समजा उदाहरणादाखल मग आज जर प्रॅक्टिकल असेल तर अकरा फेब्रुवारी महिना आहे, डबल डिजिटमध्ये घ्या झिरो टू, त्यानंतर इसवी सन घ्या दोन हजार चोवीस, ही अशा प्रकारे आपल्याला तारीख टाकायची आहे. त्यानंतर इथं परीक्षार्थ्याची स्वाक्षरी, इथं आपल्याला सिग्नेचर करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याची सही इथं असेल मित्रांनो, जे तुम्ही परीक्षा फॉर्म भरताना सही केली ना, अगदी अचूकपणे न विसरता तीच स्वाक्षरी इथं आपल्याला करणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी शेवटचा मुद्दा तुम्ही पहा, signature of internal examiner with date, अंतर्गत अंतर्गत परीक्षक स्वाक्षरी दिनांकासह.
आता आपल्याला एक्झामिनर दोन असतात. इंटरनल एक्झामिनर म्हणजे तुमचे सायन्स टीचर असतील आणि एक्सटर्नल एक्झामिनर हे शिक्षण मंडळाने किंवा किंवा आपल्या एस एस सी बोर्डाने पाठवलेला एक दुसऱ्या शाळेवरील विज्ञान शिक्षक असतात. ते पूर्ण प्रॅक्टिकल होईपर्यंत आपल्या शाळेमध्ये लॅबमध्ये असतात. त्यांची देखील भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल, त्यांचं देखील सिग्नेचर पुढे असेल. परंतु या ठिकाणी तुम्ही काही करायचं नाही, तुमचे सायन्स टीचरची या ठिकाणी सिग्नेचर असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिलेली असतील, परीक्षार्थ्यांसाठी सूचना, विद्यार्थ्यांसाठी सूचना असतील. सूचना अत्यंत महत्त्वाची आहेत मित्रांनो, काळजीपूर्वक वाचा. व त्याचबरोबर इथं बाजूला काही माहिती दिली त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी चार सूचना आहेत. पहिली सूचना, तुम्हाला दिलेल्या प्रश्नांची स्लिप काळजीपूर्वक वाचा व त्यानुसार प्रयोग करा. या ठिकाणी शब्द शब्दप्रयोग झालेला मित्रांनो, स्लीप, प्रश्नांची स्लीप असते. ज्या प्रकारे लेखी परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका असते ना, अगदी त्याच प्रकारे प्रॅक्टिकल एक्झामिनेशनमध्ये किंवा आपल्या विज्ञानच्या प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये तुमच्या विज्ञान शिक्षकाकडून हे अशा प्रकारे प्रश्न तयार केले जातात व त्याचा एक कागद तुम्हाला दिला जातो आणि त्या कागदावरती स्पष्टपणे उल्लेख केलेला असतो, लिहिलेला असतो की तुम्हाला कोणता प्रयोग करायचा आहे. तर त्याला म्हणायचं आहे प्रॅक्टिकलची स्लिप किंवा प्रश्नांची स्लिप. ठीक आहे. त्यानंतर पुढे दुसरं, विद्युतधारेच्या प्रयोगावेळी विद्युत जोडणी अंतर्गत व बहिस्थ परीक्षकाकडून तपासून घेऊन नंतरच प्रयोगास सुरुवात करावी. फिजिक्स अथवा भौतिकशास्त्रामधील जे काही प्रयोग आहेत ज्यामध्ये आपल्याला ॲमीटर, व्होल्टमीटर असे काही घटक जोडायचे आहेत, हे जोडत असताना ही जोडणी योग्य प्रकारे झाली आहे का या अगोदर एकतर अंतर्गत परीक्षक अथवा बहिस्थ, अंतर्गत म्हणलं की इंटरनल एक्झामिनर आपले विज्ञान शिक्षक असतील व बहिस्थ म्हणजे बाहेरून दुसऱ्या शाळेचे आलेले विज्ञानचे शिक्षक असतील, त्यांना एकदा दाखवायची आहे आणि मगच आपल्या प्रयोगाला सुरुवात करायची आहे. तिसरी सूचना, तुमचे एक निरीक्षण जे का ऑब्झर्वेशन होत आहे ना, हे अंतर्गत अथवा बहिस्थ परीक्षकांना दाखवून निरीक्षणाच्या नोंदी निरीक्षण तक्त्यामध्ये सुस्पष्टपणे करायचे आहेत. बघा, सर्व काही जोडणी वगैरे झालेली आहे, आता ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण नोंदवायची वेळ आलेली आहे. हे करत असताना हे निरीक्षण उत्तरपत्रिकेमध्ये लिहिण्याच्या अगोदर एकतर आपल्या विज्ञान शिक्षकांना किंवा बहिस्थ परीक्षकांना हे निरीक्षण तुम्हाला दाखवायचं अगोदर प्रयोगामध्ये आणि मग त्यांनी यस म्हटल्यानंतरच मग आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचं आहे, ही मात्र काळजी घ्या. त्यानंतर शेवटची सूचना नक्कीच आपण हे सर्वजण पाळत असालच की आपला पूर्ण प्रयोग झाल्यानंतर कार्यरत टेबल, प्रयोगशाळेमधील लॅबमधील जो टेबल ज्या ठिकाणी आपण प्रयोग केलेला आहे ना तो अगदी पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे. ठीक आहे, हे झाल्या महत्त्वाच्या सूचना. आता या ठिकाणी बाजूला काही माहिती दिली आहे, मी माझा कॅमेरा ऑफ करतो जेणेकरून तुम्हाला लक्षामध्ये येईल. ठीक आहे, इथे तुम्ही पाहू शकता की प्रात्यक्षिक परीक्षेत प्राप्त गुण, आपल्याला हे मा वीस मार्कांची परीक्षा म्हणजे याचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन कसं असतं, मार्कांचं विभाजन कसं असतं त्याच्याविषयी इथं अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितली. तुमच्या शाळेमध्ये ही माहिती तुमच्या सायन्स टीचरनी नक्कीच सांगितली असेल. चला, तर प्रात्यक्षिक नोंदवही, प्रॅक्टिकल जर्नल ज्याला आपण रेकॉर्ड बुक म्हणतो, विज्ञानाची प्रयोगवही, हे जर तुम्ही अगदी अचूकपणे अगदी व्यवस्थितपणे जर फिलअप केली असेल, भरली असेल, नोंदी व्यवस्थित असतील तर याचे तुम्हाला चार गुण मिळतील. ठीक आहे, ही वीस मार्काची फोड कशी आहे हे तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर उपक्रम नोंदवही, प्रोजेक्ट बुक, हे जरी तुम्ही अगदी व्यवस्थितपणे माहिती भरून दिली असेल, हे सर्व काही आपल्याला प्रॅक्टिकलच्या आदल्या दिवशी अगोदर देणं आवश्यक आहे, तर याचे देखील आपल्याला चार मार्क्स आहेत. पुढे त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक, सायन्स पार्ट वनचे जे काही प्रॅक्टिकल असेल ना त्याच्यासाठी आपल्याला एकूण सहा गुण असतील. हे सहा गुणांचं मार्कांचं विभाजन देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर पार्ट टू किंवा विज्ञान भाग दोनसाठी देखील सहा गुण असतील. ठीक आहे, यांची बेरीज केली, ही बेरीज येईल वीस मार्कांची. तर अशा प्रकारे हे वीस मार्कांचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन इथं असतं. त्यानंतर या ठिकाणी एकूण लिहायचं आपल्याला, टोटल करायचं, ते कशामध्ये, वर्डामध्ये, वर्ड्समध्ये. चला हे ट्वेंटी. त्यानंतर हे सर्व काही पेपर चेक केल्यानंतर तुमचे अंतर्गत परीक्षक या ठिकाणी स्वाक्षरी करतील दिनांकासह. त्यानंतर एक्सटर्नल एक्झामिनर हे देखील या ठिकाणी स्वाक्षरी करतील दिनांकासहित. चला आता एक उदाहरणासह आपण समजून घेऊया. चला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की विज्ञान भाग एकचा प्रयोग करण्यासाठी ही रिक्त जागा दिली, रिकामी जागा दिली आपल्याला. इथंच विज्ञान भाग एकचा प्रयोग करणं आवश्यक आहे. ओके, ठीक आहे. तुमच्या काय अडचणी असतील, बरेच विद्यार्थी कमेंट करतात, ते आपण घेऊया. चला तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे एक एक एक्झाम्पल घेऊया मित्रांनो. विज्ञान भाग एक मधील सायन्स पार्ट फर्स्टमधील आपण एक प्रयोग घेतला आहे, त्याचं आपल्याला शीर्षक घ्यायचं आहे. चला, ज्यावेळेस तुम्हाला क्वेश्चन पेपरची स्लिप दिली जाईल ना, स्लिप उघडल्यानंतर लक्षात आलं की त्या ठिकाणी द्रावणातील हॅलाइड आयनांचे अस्तित्व ओळखणे अशा प्रकारचा प्रयोग आपल्याला, मला वाटतं हा पहिलाच प्रयोग आहे सायन्स पार्ट वनमधील. आपल्याला त्या ठिकाणी उद्देश दिलेला असतो, इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं की ज्यावेळेस तुम्ही सायन्स प्रॅक्टिकल बुक कंप्लीट करता त्या ठिकाणी एम दिलेलं असतं ते प्रॅक्टिकलचं. हे जे शीर्षक आहे, एम आहे, हे टायटलमध्ये जसं तसं टाकून द्यायचं आहे. किंवा मराठी माध्यमाचे विद्यार्थी त्या ठिकाणी उद्देश म्हणून लिहिलेलं असतं. उद्देश काय असतं? प्रयोगाचं नाव असतं, ते जसं तसं लिहून टाकायचं आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर हा प्रयोग करण्यासाठी आवश्यक असणारे साहित्य. आता स्लिप दोन प्रकारची असतील. बऱ्याच स्लिपमध्ये शीर्षक दिलेलं असतं, साहित्य देखील दिलेलं असतं, तुम्हाला आकृती काढायची असते, त्यानंतर निरीक्षणं नोंदवायची असतात व निष्कर्ष नोंदवायचे असतात, हे देखील असतं. लक्षात घ्या, जर साहित्य तिथे दिलं असेल, शीर्षक दिलं असेल तर उत्तमच आहे, त्या ठिकाणी साहित्य दिले नसेल तर आपल्याला लिहावं लागेल. चला, परीक्षा नळी आहेत, परीक्षा नळी स्टँड आहे, ड्रॉपर आहे. ठीक आहे, ह्याची आकृती काढणं आवश्यक असेल तर त्याची आकृती काढायची आपल्याला अशा प्रकारचं. ठीक आहे, पहिली परीक्षा नळी ए, बी, सी हे सर्व काय आपल्याला प्रॅक्टिकल बुकमध्ये आहे मित्रांनो, याच्या डिटेलमध्ये आपण आता काही जाणार नाही आहोत. त्यानंतर पुढे आपल्याला याचे निरीक्षणं नोंदवायचे, ऑब्झर्वेशन्स. ऑब्झर्वेशन्स हे पेननं सर्व काय आपल्याला पेननंच लिहायचं आहे, केवळ आकृती ही आपल्याला पेन्सिलनं काढणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग याचे निरीक्षण काय येतील? अशा प्रकारचा तक्ता आखा. तक्ता आखून घेतल्यानंतर पहिली परीक्षा नळी ए, दुसरी बी, सी, त्याची अभिक्रिया काय झाली, अवक्षेपाचा रंग पी पी टी म्हणतो आपण त्याला, प्रेसिपिटेट, त्याचा रंग का होता, हा प्रत्येक रंग आणि त्याचा कन्क्लुजन काढायचं, निष्कर्ष काढायचं, क्लोराईड आहे, ब्रोमाइड आहे, आयोडाईड आहे. त्यानुसार आपल्याला सर्व काही तक्ता पूर्ण करणं आवश्यक आहे. चला पुढे, आता या ठिकाणी गणन कॅल्क्युलेशन नाही आहे मित्रांनो, त्यामुळं ह्या कॅल्क्युलेशनची गणनची जागा तुम्ही या ठिकाणी ऑब्झर्वेशन टेबल किंवा निरीक्षण तक्ता काढण्यासाठी वापरू शकता, तशी स्पष्ट सूचना वर दिलेली आहे. त्यानंतर ह्याचा अनुमान काय येईल, आता वरील तिन्ही प्रयोगात हॅलाइड आयनांचे अवक्षेपण होते. ठीक आहे, याचे जे काही कन्क्लुजन आहेत, निष्कर्ष आहेत, हे आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर दुसरं पहा, दुसरं जे आपल्याला अशा प्रकारे कन्क्लुजन किंवा निष्कर्ष इथं लिहिणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे जेवढे आवश्यक निष्कर्ष आहेत, अनुमान आहेत, हे आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. आता यांचं मार्कांची विभाजनी पाहूया मित्रांनो, लक्षात घ्या. हे सर्व करत असताना इंटरनल एक्झामिनर व एक्सटर्नल एक्झामिनर तुमचं सर्वांचं बारकाईनं निरीक्षण करत असतात की तुम्ही सर्व काय ॲपॅरेटस साहित्य कसं हाताळतात, समजा एखादं केमिकल घ्यायचं आहे, हे केमिकल किती व्यवस्थितपणे घेत आहे, सर्व काय गोष्टींचं निरीक्षण सुरू असतं. ह्याला म्हणतात वर्किंग, कार्यपद्धती. तुमची वर्किंग पाहतात. तर या वर्किंगला तीन मार्क आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. अगोदरच तुम्हाला सांगितलं की विज्ञान भाग एक किंवा सायन्स पार्ट फर्स्ट सहा मार्क आहेत, म्हणजे सहा मार्काचं विभाजन तुम्हाला सांगत आहे. वर्किंग असेल तीन, ठीक आहे, पुढे जाऊया. वर्किंग तीन लक्षात असू द्या. त्यानंतर निरीक्षण व्यवस्थित नोंदवलेले आहेत तुम्ही. चला, या निरीक्षणला आपण काय म्हणतो ऑब्झर्वेशन, हे किती असतात? दोन मार्कांचे आहेत, तीन दोन पाच. त्यानंतर शेवटी निष्कर्ष अगदी व्यवस्थितपणे तुम्ही लिहिलेला आहे, याचा एक मार्क असतो, म्हणजेच सहा मार्कांचं विभाजन लक्षात घ्या मित्रांनो. वर्किंग तीन असेल, चला ऑब्झर्वेशन दोन मार्कांचं असेल. त्यानंतर जे कन्क्लुजन आहे, अनुमान आहे, निष्कर्ष आहे, हा एक मार्कांचा असेल. असं सहा मार्कांची पूर्ण विभाजनी केलेली विभागणी केलेली असते. अशाच प्रकारे विज्ञान भाग दोनचं देखील आहे. पाहूया विज्ञान भाग दोनचा एक उदाहरण घेऊन. चला, विज्ञान भाग दोनचा प्रयोग लिहित असताना विज्ञान भाग दोनच्या प्रयोगासाठी जी जागा दिली ना उत्तरपत्रिकेवर, तिथंच आपल्याला हा प्रयोग लिहिणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, या ठिकाणी सायन्स पार्ट टूसाठी जागा दिलेली आहे, त्याचं टायटल आपल्याला घ्यायचं. टायटल लिहूया, अमिबातील द्विविभाजन आणि हायड्रामधील मुकुलायन अभ्यासने. विज्ञान भाग दोनमधील हा प्रयोग आहे. ठीक आहे, याच्यासाठी आवश्यक असणारे साहित्य संयुक्त सूक्ष्मदर्शक, जे काही साहित्य लागेल ते आपल्याला लिहायचं. मी परत सांगितलं तुम्हाला, स्लिप दोन प्रकारची असतील. काही स्लिपमध्ये ही काही प्राथमिक माहिती देत नाहीत व काहींमध्ये दिलेली असते, किंवा तुम्हाला आकृती काढणं आवश्यक आहे, निरीक्षण द्यायची व कन्क्लुजन किंवा अनुमान लिहायचं आहे, सॉरी कन्क्लुजन म्हणजेच निरीक्षण लिहायचं आहे आणि आपल्याला निर त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन टेबल देखील आखायचं आहे. पुढे पाहणार आहोत आणखी आपण या उदाहरणाच्या मदतीने. विज्ञान भाग एकचं जसं उदाहरण घेतलं ना, तसं विज्ञान भाग दोनचं देखील उदाहरण घेऊया. ठीक आहे, तर आकृती काढण्याची आवश्यकता याला, कारण आपण आकृती पाहिलेले आहेत. हे परमनंट स्लाईडच्या मदतीने आपल्याला हे काही पूर्ण माहिती आहे समजून घ्यायची आहे. मग ज्यावेळेस तुम्ही स्लाईड पाहता ना, त्यावेळेस ते सूक्ष्मदर्शकाच्या मायक्रोस्कोपच्या मदतीने ज्यावेळेस तुम्ही परमनंट स्लाईड पाहता त्यावेळेस तुम्हाला जी आकृती दिसेल ना, ती आकृती तुम्हाला इथे काढायची आहे उत्तरपत्रिकेवर. ठीक आहे, मग हे अमिबासाठी काढलेली आहे, हायड्रासाठी देखील काढून घ्या. ही झाली आकृती. त्यानंतर पुढे निरीक्षणं नोंदवायची आहेत आपल्याला. या ठिकाणी अमिबामधील निरीक्षण, हायड्राचं निरीक्षण पूर्णपणे आपण नोंदवलेलं आहे. आता या ठिकाणी निरीक्षण बरेच मोठे आहेत आणि ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण लिहिण्यासाठी जागा खूप कमी आहे, परंतु याला कॅल्क्युलेशन किंवा गणन नाही आहे मित्रांनो, त्यामुळे आपण गणनची जागा इथं वापरू शकतो. इथं केवळ एक रेष घ्या, म्हणजे गणन या ठिकाणी नाही आहे, त्याच्या जागी त्याच्याऐवजी आपण जे ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशनची उर्वरित माहिती इथे लिहिलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. शेवटी ह्याचा अनुमान किंवा निष्कर्ष लिहून टाकायचं. काय असेल, अमिबा आणि हायड्रामध्ये अलैंगिक पद्धतीने प्रजनन हे घडून येते. संपलं. याला एक मार्क असेल. तर विज्ञान भाग दोन जे सायन्स पार्ट टू आहे ना, हे हे देखील सहा मार्कासाठी असेल. ठीक आहे, सहा मार्कासाठी याचं प्रॅक्टिकल असतं. याचं मार्क डिस्ट्रीब्युशन पहा, वर्किंग तीन, ठीक आहे, ऑब्झर्वेशन याला दोन मार्क आहेत. त्यानंतर कन्क्लुजन किंवा रिझल्ट अनुमान याला एक मार्क आहे. तर अशा प्रकारे हे सहा मार्काची विभागणी असते. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला सर्व काही गोष्टी क्लिअर झाली असतील. या संदर्भात कोणाची काय अडचणी असतील तर लगेच पटकन कमेंट करा, त्याची आपण त्यांची शंका, त्यांची अडचण आपण दूर करू. सर, प्रॅक्टिकल केल्यानंतर कोणताही एक प्रयोग आपण करू शकतो का? असं नाही बेटा, तुमचे गट पाडले जातात, बॅचेस पाडले जातात विद्यार्थी संख्येनुसार. जेवढी विद्यार्थी संख्या अधिक असेल तेवढे बॅचेस अधिक होतील. कमीत कमी पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांचा एक गट अथवा एक बॅच असते, ए बी सी डी किंवा अ ब क ड, आणि त्यामध्ये प्रत्येक गटाला, प्रत्येक बॅचला एक प्रॅक्टिकल दिले जातं. मग तुम्ही कोणत्या बॅचमध्ये आहात, कोणत्या गटामध्ये आहात व तुम्हाला कोणतं प्रॅक्टिकल आलेलं आहे ते कंपल्सेशन आहे, तुम्हाला तेच करणं अनिवार्य आहे, हे कंपल्सरी आहे. तुम्ही मनाने इतर प्रयोग करू शकत नाही. तुम्हाला स्लिपमध्ये तुमच्या बॅचला जी स्लिप आली आहे, जे प्रॅक्टिकलचं नाव आलेलं आहे ना, तेच तुम्हाला करणं आवश्यक आहे. ठीक आहे, बाकी आणखी काय प्रश्न? तन्मय, त्यानंतर बरेच विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. F F pro dashing boy, okay, काय अडचणी असतील विचारा. श्रीराम, ओके, प्रथमेश, पुष्पा, ठीक आहे. कोणाची या संदर्भात काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा आणि प्रॅक्टिकलची परीक्षा नक्कीच तुमची खूप सोपी जाणार आहे. अगदी बिनधास्तपणे प्रॅक्टिकलच्या परीक्षेला जा. तुम्ही वर्षभर नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयोग केलेले आहेत, तुमच्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली असेलच, त्यानुसार तुम्हाला हे सर्व काही अगदी व्यवस्थितपणे लिहिता येईल, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. ठीक आहे, चला, कोणाची काय अडचण नाही आहे. चला इथं आपण थांबूयात. त्यानंतर उद्या आपण जे भाषा विषयाचे प्रॅक्टिकल्स असतात, मराठी, हिंदी, इंग्रजी व हे जे भाषा विषयाचे प्रॅक्टिकल्स आहेत ह्यांचा पेपरचा फॉर्मॅट कसा असतो, यामध्ये किती प्रश्न विचारले जातात, प्रश्नाचा प्रकार कसा आहे, त्याविषयी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे उद्या नक्कीच सायंकाळी सहा वाजता लाईव्ह सेशनमध्ये जॉईन व्हा. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये जॉईन झालेल्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा आभार, धन्यवाद, thank you.